सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंगणवाडी ताई बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवा अंतर्गत हा तुमच्यासाठीचा असलेला कोर्स आहे. या कोर्सची प्रश्नमंजुषेची उत्तरे मी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. आतापर्यंत आपण एकूण घटक संच आठ अभ्यासलेले आहेत. आता आपले फक्त नऊ, दहा, अकरा, बारा ही चार अभ्यासक्रमे बाकी आहेत. आता आपण घटक संच नऊ कुटुंब व समाज सहभाग यावरील नऊमधील एक कुटुंब सहभाग प्रश्नमंजुषा सोडवणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. माझे व्हिडिओ आपल्याला आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करत चला. अटेम्प्ट क्विज नऊ या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचे आहे. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. चला तर मग किती प्रश्न आहेत ते बघूया. एकच प्रश्न दाखवण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक एक आहे, अंगणवाडीच्या कामात कुटुंबाचा सहभाग महत्त्वाचा आहे कारण टिंब टिंब टिंब. ऑप्शन क्रमांक एक आहे, मुलांचा विकास अधिक चांगला होऊ शकतो. दोन, अंगणवाडीत पुरेसे शिक्षण होत नाही. तीन, कुटुंबाला अंगणवाडीचे काम समजून घ्यायला आवडते. चार, अंगणवाडीचे काम चांगल्या पद्धतीने होत नाही असे पालकांना वाटते. चला मग या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून मीही आपल्यापर्यंत लवकरात लवकर उत्तरे घेऊन येईल. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मुलांचा विकास अधिक चांगला होऊ शकतो. चला तर मग ऑप्शन क्रमांक एकला क्लिक करूया. त्यानंतर पुन्हा सबमिट बटनावर क्लिक करूया. उत्तर सेव्ह केले. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करूया.
आपल्यासमोर प्रश्नाचे उत्तर दाखवण्यात आलेले आहे. चला बघूया आपण आपले उत्तर बरोबर आहे की चुकीचे आहे. बघा, वन आउट ऑफ वन. आपल्या प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर आलेले आहे. त्यांनी आपल्याला अरे वा, खूप छान, चला पुढे जाऊया असे सुद्धा म्हटलेले आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.